स्वराज्याचे दुसरे छत्रपती, तमाम मराठी मुलकाला शौर्य, निष्ठा, बुद्धिचातुर्य आणि राजकारण विशारद दैदिप्यमान इतिहास बनवून ठेवणाऱ्या आणि आपल्या संबंध आयुष्यात एकही युद्ध हरले नाही अशा रणमर्द, निष्कलंक, चारित्र्य संपन्न शिवपुत्र शंभूराजे यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवशंभू प्रेमींना आणि त्यांच्या विचारांच्या जगभर पसरलेल्या वारसांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संभाजीराजेंचे एकूण आयुष्य बत्तीस ते तेहतीस वर्ष. त्यांचा जीवन प्रवास म्हणजे एक वादळी झंझावात आहे आणि म्हणून माझा शब्द आणि शब्द तुम्ही लक्षपूर्वक ऐकला पाहिजे. एक, शंभूराजांनी एवढ्या कमी वयात दोनशे दहा लढाया केल्या आणि दोनशे दहा पैकी दोनशे दहा लढाया जिंकल्या. दोन, शंभूराजांना तेराव्या वर्षात मराठी, संस्कृत, हिंदी, फारशी, ब्रज, फारशी आणि इंग्रजी अशा तेरा भाषा पारंगत होत्या. तीन, त्यांनी चार ग्रंथ लिहिले: बुद्धभूषण, नायिका भेद, नखशिखा आणि सात शतक. चार, वयाच्या चौदाव्या वर्षी आपले राज्य कसे चालावे, अष्टप्रधान मंडळ कसे असावे, नियम कायदे काय असावे यावर आधारित बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. म्हणजे भारतामध्ये मनुस्मृतीला डावलून पहिले राज पहिली राज्यघटना बुद्धभूषणच्या स्वरूपात संविधान हे संभाजीराजे यांनी लिहिले. म्हणजे आता बाबासाहेब.